रितेश देशमुख यांचा जन्म लातूरमधील बाभळगाव या गावी झाला आहे. माजी केंद्रीय मंत्री व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत श्री विलासराव देशमुख व वैशाली देशमुख यांचे ते दुसरे सुपुत्र आहेत. रितेश देशमुख यांचे ज्येष्ठ बंधू अमित देशमुख हे लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत व त्यांचे धाकटे बंधू धीरज देशमुख हे लातूर ग्रामीण मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. रितेश यांचे शालेय शिक्षण लातूर येथेच झाले आहे. तसेच त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण GD Somani memorial school येथे झाले. 2003मध्ये प्रदर्शित झालेल्या तुझे मेरी कसम चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत अभिनेता म्हणून पदार्पण केले. या चित्रपटाद्वारे जोडीत जमलेल्या जेनेलिया यांना रितेश यांनी आयुष्याचा जोडीदार पत्नी म्हणून पसंत केले व 2012मध्ये हिंदू व ख्रिश्चन या दोन्ही रीतिरिवाजानुसार ते जेनेलिया यांच्यासोबत विवाहबद्ध झाले. जेनेलिया या अभिनेत्री असून त्यांनी आजवर अनेक हिंदी व तेलुगू चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. रितेश देशमुख यांच्या दोन्ही वहिनी आदिती अमित देशमुख व दीपिका धीरज देशमुख या देखील चित्रपटसृष्टीशी निगडीत आहेत. मोठ्या वहिनी आदिती यांनी हिंदी मालिकांमध्ये अभिनेत्री म्हणून काम केले आहे. तर धाकट्या वहिनी दीपिका या स्वतः निर्मात्या असून सुप्रसिद्ध निर्माते वासू भगनानी यांच्या त्या कन्या आहेत. रितेश आणि जेनेलिया यांना दोन अपत्ये असून रियान व राहिल अशी त्यांची नावे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.